सातारा तालुक्यात एका कंपनीच्या आवारात आढळले बिबट्याचे तीन बछडे. एक बछडा होता काळा. वनविभाग व रेस्क्यू टीमने बिबट्या मादी व बछड्यांची घडवली यशस्वी भेट. भेटीचा थरार कॅमेऱ्यात कैद. वनविभागाने दिलेल्या माहितीनुसार सातारा तालुक्यातील एका कंपनीच्या आवारात वन्य प्राणी बिबट्या यांचे तीन बछडे आढळून आले. यामध्ये एक काळ्या रंगाचाही बछडा होता. या बछड्यांची वैद्यकीय तपासणी करून जंगल अधिवासामध्ये रात्री मादी बिबट्याबरोबर यशस्वी भेट घडवून आणली. सदरची भेट कॅमेऱ्यात कैद करण्यात आली आहे. सदरची कार्यवाही सातारा उपवनसंरक्षक आदिती भारद्वाज, सहाय्यक वनसंरक्षक महेश झांजुर्णे यांच्या मार्गदर्शनाखाली सातारा वनपरिक्षेत्र अधिकारी डॉक्टर निवृत्ती चव्हाण, भरतगाव वनरक्षक राज मोसलगी, परळी वनरक्षक सुभाष काकडे, रेस्क्यू टीम सातारचे ओंकार ढाले, पवन शिरतोडे, पुणे रेस्क्यू टीमचे नरेश चांडक, सिद्धी पंचमी, डॉक्टर पूर्वा निमकर यांनी केली. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.